नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कलाकारांचा दरवर्षी विशेष पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करून सन्मान केला जातो. नुकताच सांस्कृतिक कलादर्पण दोन हजार पंचवीस हा पुरस्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यात स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेने बाजी मारत सर्वोत्कृष्ट मालिकेचा पुरस्कार जिंकला आहे. यंदा या सोहळ्यात कोण सर्वोत्कृष्ट ठरलाय तेच जाणून घेऊया. यंदा मार्च महिन्यात स्टार प्रवाहाचा पुरस्कार सोहळा पार पडला होता. यावेळी ठरलं तर मग मालिका महाराष्ट्राची महामालिका ठरली होती. याशिवाय या मालिकेला गेल्या अडीच वर्षात सर्वाधिक टी आर पी मिळत असल्याचंही पाहायला मिळालं आहे. मात्र सांस्कृतिक कलादर्पण या पुरस्कार सोहळ्यात सायलीच्या ठरलं तर मग मालिकेने नव्हे तर जानकीच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने बाजी मारली आहे. स्टार प्रवाह वाहिनीने सांस्कृतिक कलादर्पण दोन हजार पंचवीस मध्ये विजेता ठरलेल्या कलाकारांसाठी अधिकृत पोस्ट शेअर करत त्यांचं कौतुक केलं आहे. घरोघरी मातीच्या चुलीने सांस्कृतिक कलादर्पण दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्कृष्ट मालिकेचा पुरस्कार जिंकला आहे. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार जानकी म्हणजेच अभिनेत्री रेश्मा शिंदेला मिळाला आहे. तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री हा पुरस्कार ठरलं तर मग मालिकेतील कल्पना म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांना मिळाला आहे. त्यामुळे सध्या संपूर्ण कलाविश्वातून विजेत्या कलाकारांचं कौतुक करण्यात येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वोत्कृष्ट मालिका हा पुरस्कार कोणत्या मालिकेला मिळायला पाहिजे होता? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.